नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे हरितालिका व्रत. हरितालिका व्रत असल्यामुळे तर हरितालिका हे जे व्रत आहे तर महिला म्हणा किंवा मुली म्हणा आजच्या दिवशी हरितालिकेचं व्रत करत असतात आणि निर्जली उपवास करत असतात. आता हे व्रत खूप कठीण असते. आता विवाहित महिलांसाठी हा एक विशेष सण मानला जातो, कारण की विवाहित महिला ज्या आहेत तर त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मूर्तीची पूजा करत असतात, जेणेकरून त्या ज्या मुलींचे विवाह झाले नाही तर त्या मुलींना चांगला वर मिळावा म्हणून त्या मुली पण हे जे व्रत आहे तर करत असतात. तर आता आजच्या दिवशी हरितालिकाचा आपण ज्याप्रमाणे उपवास करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला काही उपाय पण करायचे आहेत. आता आपल्या घरामध्ये महिला आपल्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते, परत उपवास करत असते. त्याचप्रमाणे घराची भरभराट व्हावी, घराची पण प्रगती व्हावी म्हणून मग त्यासाठी आपल्याला 108 तांदळाचा उपाय करायचा आहे. आपली एखादी कठीण इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होत नसेल तर भगवान भोलेनाथ आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. तर हा उपाय कसा करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. आता एका हरितालिका असल्यामुळे या दिवशी मग भगवान शिव आणि माता पार्वतीची, त्याचप्रमाणे भगवान गणेश यांच्या मूर्ती वाळू आणि काळ्या मातीपासून मग हाताने बनवल्या जात असतात. आता काही भागांमध्ये फक्त वाळूच्या मूर्ती बनवल्या जातात, तर काही भागांमध्ये मातीपासून ह्या मूर्ती बनवल्या जातात. आता जर तुमच्याकडे ज्या पद्धतीने मग आजचा दिवस साजरा करत असतात, म्हणजेच की आजची पूजा मांडली जाते, त्याप्रमाणे तुम्ही मग तुमच्या घरातील मोठ्या वडीलधारी व्यक्तींना विचारून मग तुम्ही आजची ही जी पूजा आहे तर ती पूजा मांडू शकता. आता पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीला म्हणा किंवा माता पार्वतीला आपण म्हणत असतो की सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू अर्पण केल्या जातात, कारण की भगवान शिवाला आपण पूजा करून पण किंवा मग काही वस्तू अर्पण करून पण आपली जी एखादी गोष्ट आहे की जर ती जर गोष्ट आपण केली नाही तर त्यामध्ये म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हरितालिका हे जे व्रत आहे तर या व्रताची जर आपण कथा ऐकली नाही तर मग त्या व्रताचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यासाठी मग तर बऱ्याच वेळा काय होतं की कथेचं जे पुस्तक आहे तर ते पुस्तक आपल्याला जवळपास बाजारामध्ये पण उपलब्ध होतं. आता ज्या महिलांना वाचन करता येत नसेल तर त्यावेळेस त्या महिलांनी काय करायचं आहे की घरातील मुली असतील तर घरातील मुलींना मग ते वाचन करण्यासाठी सांगायचं आहे आणि तुम्ही मग जवळ बसून श्रवण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता दुसऱ्या दिवशी जे आपण उपवासासाठी नैवेद्य बनवत असतो उपवास सोडण्यासाठी, तर तो नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि भगवान शिव आणि देवी पार्वती भगवान गणेश यांच्या मूर्तीचे मग आपल्याला विधिवत विसर्जन आपल्याला करायचं आहे. तर आता ही जी पूजा करायची आहे तर या पूजेचा जो मुहूर्त आहे तर तो मुहूर्त म्हणजे आता बऱ्याच वेळा काय होतं की सकाळी काही भागांमध्ये पूजा केली जाते तर काही भागांमध्ये सायंकाळी 4 नंतर पूजा केली जाते. दुपारची जी वेळ असते तर या दुपारच्या वेळेमध्ये 12 नंतर मग कोणतीही आपण कोणत्याही देवांच्या म्हणा किंवा कोणत्याही पूजा वगैरे करत नाही, कारण की 4 नंतर प्रदोष काळ असतो. म्हणून मग भगवान शिवशंकराच्या ज्या पण काही पूजा असतात तर 4 नंतर आपल्याला पूजा करायची आहे किंवा सकाळी मग तुम्ही लवकर पण पूजा करू शकता. तर मग पूजा करत असताना आता आपल्याला जे शिवलिंग बनवायचं आहे भगवान शिवशंकराचं तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही मग चांगली माती घेऊ शकता किंवा मग वाळू घेतलात तरीही चालेल. पण तुम्ही तुमच्या घरामध्ये जर एखादी कुंडी असेल तर कुंडीमधील पण माती तुम्ही वापरू शकता. तर मातीमध्ये जो पण काही कचरा आला असेल तर तो स्वच्छ करायचा आहे आणि मातीमध्ये आपल्याला थोडे गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि मग याचं एकत्र मिसळून मग त्या जे आपण चौरंग किंवा पाट घेणार आहे पूजेचं मांडण्यासाठी त्यावरती आपल्याला पूजा मांडायची आहे. आणि त्यावरती आपल्याला ज्यावेळेस आपण शिवलिंग बनवणार आहोत तर शिवलिंग बनवण्याच्या अगोदर एक बेलपत्र आपल्याला खाली ठेवायचं आहे आणि त्या बेलपत्रावरती आपल्याला शिवलिंग आपल्याला बनवायचं आहे. आता जर तुम्ही मातीचं बनवत असाल तर आकार देऊन शिवलिंग तयार करून घ्यायचं आहे. नंतर मग शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करून मग पूजेला सुरुवात करायचं आहे. तर मग ज्यावेळेस आपण पूजा करणार आहोत तर त्याच वेळेस आपल्याला हे जे 108 तांदळाचा प्रभावी उपाय करायचा आहे तर तो उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता आपण पूर्ण पूजा करून घ्यायची आहे. आता पूजेसाठी जे पण काही साहित्य लागणार आहे ते सगळं अगोदर आपल्याला जवळ घेऊनच बसायचं आहे, कारण की पूजा करत असताना पूजेमधून मध्येच उठायला नको किंवा मग ज्यावेळेस आपण पूजा करत असताना एखादी वस्तू घेण्यासाठी मग आपण उठल्यानंतर पूजेमध्ये दुर्लक्ष होतं, त्यामुळे सगळ्या वस्तू घेऊनच आपल्याला पूजा करायची आहे. त्यासाठी मग आपल्याला त्यासाठी 108 तांदूळ लागणार आहेत आणि जे तांदूळ घेणार आहेत तर ते पांढरेच तांदूळ घ्यायचे आहेत. तर तांदळामध्ये हळद किंवा कुंकू वगैरे न टाकता आणि ते जे तांदूळ आपल्याला अखंड घ्यायचे आहेत, जेणेकरून की आपण कोणतीही उपाय सेवा करत असेल त्यावेळेस वस्तू जर आपण चांगल्या घेतल्या आणि सेवा जर आपण मनोभावे केली तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. तर 108 तांदूळ घ्यायचे आहेत आणि संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर शिवलिंगावरती बेलपत्र वगैरे फुलं वगैरे अर्पण करून झाल्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता आपण जो दिवा प्रज्वलित करणार आहोत तर तो दिवा ज्यावेळेस आपण पूजा करण्यासाठी बसणार आहोत तर त्यावेळेस प्रज्वलित केल्यानंतर 24 तास दिवा राहिला पाहिजे, एवढं त्या दिव्यामध्ये तेल ठेवायचं आहे. जरी मध्येच दिवा विझला तरी पण मनामध्ये वाईट विचार न आणता परत दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर भगवान शिवशंकराची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला, आपण जे फळ वगैरे आणलं आहे ते सगळे विधियुक्त पूजा झाल्यानंतर 108 तांदूळ घ्यायचा आहे आपल्याला. आता हे तांदूळ तुम्ही एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटामध्ये घेतलात तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये एक तांदूळ घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि जे आपण शिवलिंग बनवलं आहे तर त्या शिवलिंगावरती हा एक तांदळाचा दाणा अर्पण करायचा आहे. त्यानंतर दुसरा एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर मग परत शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असे करून मग आपल्याला आपण जे 108 तांदूळ घेतले आहेत तर ते भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. संपूर्ण तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर तुमची जी कोणती पण कठीण इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आपल्या घरामधील ज्या कोणत्या अडचणी असतील त्याबद्दल सांगायचं आहे किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही, घरातील इतर व्यक्तींच्या काही अडचणी असतील, जे पण काय असेल त्याबद्दल भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायचं आहे. तुमची ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी. आणि आपण जे शिवलिंगावरती तांदूळ अर्पण केला आहे तर ते तिथेच तांदूळ ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्या दिवशी विसर्जन करणार आहोत ह्या सगळ्या म्हणजेच की पूजेमधल्या वस्तू, तर त्या सगळ्या वस्तू आपल्याला काय करायचं आहे, जिथे आपण स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करणार आहे तर ह्या पूजेचं साहित्य, तर तिथे आपल्याला हे तांदूळ पण विसर्जन करायचं आहे. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं विसर्जन झाल्यानंतर जवळपास जर भगवान भोलेनाथाचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर प्रार्थना करायचं आहे. तुम्ही ज्यासाठी 108 तांदळाचा उपाय केला आहात त्याबद्दल सांगायचं आहे आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. तर हा उपाय केल्यामुळे काय होईल की कोणतीही आपली कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते, आपल्या घराची भरभराट होते, घराची प्रगती होते. म्हणून मग हरितालिका हे जे व्रत आहे तर ह्या व्रताच्या दिवशी मग आवर्जून तुम्ही 108 तांदळाचा उपाय करायचा आहे. आता ज्याप्रमाणे आपण कोणतेही नियम वगैरे एखादा जरी नियम आपल्याकडून चुकला तर मग त्यासाठी हरकत नाही, पण पूजेमध्ये आपण एखादं साहित्य कमी घेतलं तरीही चालेल, पण पूजा मनोभावे करायची आहे. म्हणजेच की भगवान शिव आणि माता पार्वती आपल्याला या व्रताचे फळ नक्की देत असतात, कारण की कोणतीही सेवा जर आपण मनोभावे केली तरच त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून मग आपल्याला हा उपाय पण मनोभावे करायचा आहे. तर मग हा उपाय कसा करायचा आहे हे तुम्हाला समजलंच असेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.